नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. जलसंपदा विभागात एक मोठी भरती येणार असल्याची एक अतिशय महत्त्वाची बातमी मी तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे. मिळालेल्या दस्तऐवजातून हजारो रिक्त जागा या ठिकाणी असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि याचाच अर्थ भरती जवळ आलेली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. या ठिकाणी एका विभागाला चौकशी देण्यासाठी जलसंपदा विभागाला दिलेल्या उत्तरात विभागातील दोन प्रमुख पदावरील रिक्त पदाची सविस्तर बातमी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हा दस्तऐवज अधिकृत आहे. त्यातील खालील तपशील मित्रांनो नीट समजून घेऊयात. कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियांत्रिकी, या ठिकाणी मोजणीदार आणि मित्रांनो कालवा निरीक्षक अशा पद्धतीचे खूप सारे पदे, लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, वरिष्ठ लिपिक असतील, लघुलेखक असतील, अशा मोठ्या प्रमाणात मित्रांनो दोन हजार सव्वीसमध्ये ही भरती येणार आहे. तत्पूर्वी आपण पदसंख्या कनिष्ठ अभियंताच्या पाहूयात. मंजूर पदसंख्या तीन हजार एकशे चौऱ्याण्णव आहे. स्थापत्य अभियंता कनिष्ठची कार्यरत पदसंख्या या ठिकाणी एक हजार सहाशे नव्वद आहेत. तर कनिष्ठ अभिसंख्या अभियंताच्या रिक्त पदसंख्या या ठिकाणी एक हजार पाचशे चार पदे रिक्त आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या मित्रांनो मंजूर पदसंख्या तीन हजार पाचशे अडुसष्ट आहे. कार्यरत पदसंख्या एक हजार सदतीस आहे. रिक्त पदसंख्या दोन हजार पाचशे एकतीस आहेत. याचा अर्थ या पदाचे मिळून मित्रांनो पाच हजारच्या वर जागा या ठिकाणी रिक्त आहेत. सरकारकडे जेव्हा हजारो जागा रिक्त शिल्लक असतात त्याचा अर्थ दोनच गोष्टीचा सूचित होतो मित्रांनो, कामकाजावर मोठा ताण येत आहे किंवा लवकरच भरती प्रक्रिया सुरू करण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. विभागाने स्वतःच्या उत्तरात हेही नमूद या ठिकाणी केलेलं दिसतंय की पदासाठी सुधारित सेवा प्रवेश निगम तयार करण्याची कारवाई सुरू आहे. म्हणजेच नियमात बदल, पात्रता, परीक्षा पॅटर्न, प्रक्रिया हे सब सर्व गोष्टी अपडेट होऊन अंतिम केले जाणार आहेत. म्हणजेच नियम अंतिम होताच भरतीचा मार्ग मोकळा होतो मित्रांनो. या ठिकाणी आपण अंदाज बांधू शकतो की नियम अंतिम करण्याची प्रक्रिया चालू आहे. आर्थिक वर्ष संपण्या अगोदर विभागाची मनुष्यबळ भरती भरतीची गरज वाढते आणि सर्वात महत्त्वाचं रिक्त पदसंख्येचा आकडा खूप मोठा आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता काही महिन्यातच म्हणजे दोन हजार सव्वीसच्या पहिल्या सहा माहीत जाहिरात जाहीर होण्याची मित्रांनो शक्यता असते. भरती आली की सगळे उमेदवार अचानक अभ्यासाला लागतात, पण जे आजपासूनच तयारी करतात ना त्यांचीच मित्रांनो निवड होत असते. यासाठी तुम्ही वाचनाची सवय लावा. राज्यसेवा, तलाठी भरती, कंबाईनची परीक्षा, पोलीस भरती, तांत्रिक परीक्षा, सरळ सेवा कुठलीही असो, जी एस आणि ॲप्टिट्यूड हे दोन विषय खूप महत्त्वाचे असतात. तांत्रिक पदासाठी तुमचे तांत्रिक विषय मजबूत करा मित्रांनो.
आणि जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा. जर पात्रता बदलली तरी बेसिक स्वरूपाचं ज्ञान तुमच्या जवळजवळ सारखंच असतं. चालू घडामोडी मित्रांनो, करंट अफेअर्स वाचत राहा. अनेक परीक्षामध्ये हे मार्क निर्णायक ठरतात. जेव्हा सुधारित सेवा प्रवेश नियम अंतिम होतील तेव्हा विभागाकडे प्रस्ताव शासनाचा पाठवला जाईल आणि शासन मान्यता देईल आणि मग भरतीची जाहिरात एम पी एस सी किंवा इतर नियंत्रणाच्या यंत्रणेच्या माध्यमातून जाहीर केली जाईल. म्हणजे आता भरतीसाठी खरी काउंटडाऊन सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, जलसंपदा विभागात पाच हजारपेक्षा जास्त जागांची संधी येते. तुम्ही फक्त तयारीला लागा, जाहिरात कधीही समोर येऊ शकते. ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. अजून अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.